ए
ओ ओ
लागू नाही तर लाव, एक एक मारू का? लागू नाही तर नाही लागू.
तीन चान्स आहेत भाऊ 50.
असं आहे का?
हा, 50ला 3.
50ला 3 शॉट.
ओके.
हा थांबा. ओके.
एकदा लागलं 50 रुपये, दोनदा 100, तीनदा लागलं
हा चलो.
मध्ये लागलं.
ओ ओ ओ शिट यार, थोडसच कमी होत. किती थोडक्यात वाचलं, लय थोडक्यात वाचलं. कडेलाच बसते. ओ शिट,
आला रिटर्न ना, आर पार हो.
हा.
पडल की खाली.
ऐसे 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 उलटा ऐसे
असं हो, असं पकडा, असं असं. हा
ऐसे हाँ ऐसे.
ऐसे. चल.
तसं नाही.
तसंच असतं.
नको, पण नाही आपल्याला तसं नाही दिसत.
थांबा थांबा, सरका आप्पा बाजूला थांबा हो.
होलवर नाही.
हा
वारा आले थोडं पलीकडे मार. वर नाही.
ओय या,
म्हणजे 50. चला चला पटकन.
काय होतंय?
झाले अजून
द्या द्या.
एक मिनिट.
अजून एक
हा, आता ही असं एक मारलं नाही मी, असं मारलं, असं मारलं, फक्त असं नाही मारलं त्यामुळे.
अरे बाण तिथं जाण्याची मतलब कसं काय थोडं वर मारायचं पलीकडे तिथं जातो बरोबर वारा आहे.
हो बघ, असा कमी पडतोय, बघितलं का? नाही लागलं.
लाग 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 लाग. ओए कुठं टाकला?
मग पहिल्याला राईट गेला.
आता आप्पा मारतात आहे.
खाली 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 आपा खाली
थांब नाही.
ठीक आहे, खाली.
हो जाएगा, हो जाएगा. ओढायला लागेल.
हा घे घे, खाली वर जाऊन.
वर जाणार.
मार की.
मारताय का आजचा दिवस?
हा, काय वार 24 तास चालू असतंय.
अगं बया, <laughs> हात दुखायला लागला माझा. आता ग्लासचा. ओ ओ अप्पा, एक नंबर ये.
किती किती वाजले आता?
50 50.
आता हे नको, आता हे नको, आता आता बॉल बॉल.
<laughs> म्हणजे गेले ते आले.
हे 3 बॉल मध्ये पाडायचे.
आता ग्लासचा गेम घेणार आहे.
ओके, आता
या 3 बॉल मध्ये ते ग्लास पाडायचे आता.
आता आप्पाचा एक, माझा एक, रियाचा नको, बॉलच जायचा नाही.
ना मी पण
काय सगळे पाडायचे होय.
थांबा,
हा.
ते ग्लास पाडायचे का? थांबा की.
सागर
ओके.
कुठून कुठून?
मारला मग.
हे जेंट्सला ते लेडीजला.
रेडी का?
हो बघा, लेडीजला जवळ आहे की. <laughs>
हा मिला ना,
काय
वही फिर वही ये खेल रहे ना अभी.
इक्वल हो गया. पहले 50 गए, फिर 50 <laughs> मिले.
100 देऊन जायचं आपला. सर ना मागा लागला असं मारताना.
हा ओके.
ए ए
मला म्हणे नको, हिला म्हणे ना. आता आप्पा
आप्पा तू बळकट आहे रे.
पुढे थांबा की आप्पा जरा.
Ready, rolling, camera.
camera
सगळे नाव सांगतात पडतात म्हणून.
हा लागू तर दे ना.
जेवढं अहो खालचं मधला जो आहे ना तो जरी पडला का सगळे पडणार.
एक दोन राहतात,
रेडी, रोलिंग.
कडाचे उभं राहतात दोन, पडतच नाही.
तू हान तर.
पाडायचंय.
Speed speed speed.
मोठा तर बॉल दे म्हणा असा फुट.
हा फुटबॉल द्यायचा का?
नाही नाही.
द्यायचा का? अग बाय, आता मी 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 मी
आरती वारी.
सरका आप्पा, सरका बाजू.
वर मार, वर मार,
आम सोलापूर बारामती से,
कोई सोलापूर
ए सोलापूर हम बारामती.
बारामती से.
बारामती.
वर मार, वर.
मला दिला असत तर,
एक तरी बॉल पाडायचं ना.
मला दिला असत तर मी पाडला असता ना.
नको, चल बस, चल शूट करायचं ते राहिले, चल.
किती द्यायचे?
आले ते फत्ते, काय म्हणतात त्याला ते? <laughs> फत्ते. असं ह्याला नाही, फक्त
सहज. हा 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 ठीक आहे. हा हा हा, ऐसे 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 दे दो.
इकडून घ्या.
हा नाही का अडचण. हा एक मिनिट, हा एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. नाव गेट ऍक्शन. वड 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 वड.
यांना म्हणतात बायांचा खेळ.
ते लागलं मला इकडे.
हट, बायांचा खेळ सगळा. हा? हिने मारला झाडाला, झाडाला मारला हिने.
झाड कुठलं? हा, मी पण.
ए ते हानेल. हे शूट शूट.
मोकळा हाणून द्यायचं नाही.
नाही, आता ते मोकळं नाही हाणून दे.
बरं घे, हे घे पप्पा.
एक मी मारते.
नाही ते देणार. थांब थांब. ए सागर, सागर उडे. ए चल रे सागर, एवढे शॉर्ट घे फाट. ते जा ना, तो व्हॅलीचं घे ना थोडस असं.
एक फक्त असाच मार.
सईचं घ्या ना.
नाही.
ते गोल का काढलं रेड कलरचं? हा.
घे न मार पटक्यास जा. हा हे, पटक्यास. हा वड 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 वड. हा ठीक आहे, रेडी. ओके, एवढं सवाल इथंच पडायचा. फास्ट वड ना, वड वड वड. ए लांब सारा इकडे चुकून जरा आला वाऱ्याने.
अरे बाबा घुसूस.
वड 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 वड. पोराची मांडीच घालायली. चल फास्ट.